जिल्हा परिषद शाळा आमलाण येथे स्वयंसेवकाच्या मदतीने रात्र अभ्यासिका. जिल्हा परिषद शाळा आमलाण येथे मागील 2 वर्षापासून स्वयंसेवकांच्या मदतीने दररोज नियमित रात्र अभ्यासिका घेतली जाते. जिल्हा परिषद शाळा आमलाण येथील मुख्याध्यापक बाळकिसन ठोंबरे सर यांच्या संकल्पनेतून विद्यार्थी अभ्यासिका सुरू करण्यात आल्या. त्यासाठी स्वयंसेवक प्रियंका गावित, बबिता वसावे, रुपाली वसावे, सुवर्णा वसावे, वैशाली वसावे, मीना कोकणी यांची स्वयंसेवक म्हणून नेमणूक करण्यात आली. त्यांनीही स्वयंप्रेरणेने होकार देत रात्र अभ्यासिका सुरू केल्या. त्यामध्ये शाळेतून दिलेला अभ्यास विद्यार्थी एकत्र बसून पूर्ण करतात. काही अडचण आल्यास स्वयंसेवक त्यांना मदत करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचा घरचा अभ्यास व सराव होऊ लागल्याने गुणवत्तेत वाढ होण्यास मदत झाली. सदर स्वयंसेविका ह्या D.Ed व पदवीधारक असल्याने त्यांच्या अनुभवाचा, शिक्षणाचा फायदा विद्यार्थ्यांना होत आहे. सदर उपक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय गावित, सरपंच अंजना वसावे, शिक्षणप्रेमी विलास वसावे, अमृत गावित हे विविध साहित्य घेऊन मदत करत असतात. तसेच या उपक्रमात सहभागी स्वयंसेवकांना शाळेचे मुख्याध्यापक बाळकिसन ठोंबरे, शिक्षिका अलका पाडवी व लीना गावित हे मदत करत असतात. या शाळेत स्वतः विद्यार्थ्यांनी परसबाग विकसित केली आहे. अत्यंत सुंदर पद्धतीने आपल्या स्वतःच्या हाताने अनेक झाडांची लागवड केली आहे. सर्व परिसरात या जिल्हा परिषद शाळेचे कौतुक होताना दिसून येते. यासाठी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त उपक्रमशील मुख्याध्यापक बालकिसन ठोंबरे यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. सदर उपक्रमाची गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे साहेब, विस्तार अधिकारी रमेश देसले, केंद्रप्रमुख भगवान सोनवणे यांनी कौतुक केले व सांस्कृतिक कार्यक्रमाच्या वेळी सर्व स्वयंसेवकांचा सत्कार करून अभिनंदन केले. नितीन कुमार माळी, NazarBaazNews, Navapur.